दिलेले आहेत क्वालिटी थेरपी स्पेशलिस्ट, त्यांच्याबरोबर असलेला अधिपरिचारिका स्टाफ यांना नम्र विनंती की
विजू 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 झालं, नाव घेतलं जाईल.
पेशंटचं रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तो तपासून ज्यावेळेस बाहेर येतो त्यावेळेस त्याला दिलेला वैद्यकीय सल्ला आपण कृपा करून तिथल्या रजिस्टरवरती नोंदवा, कारण ते रजिस्टर आपल्याला भविष्यामध्ये त्या पेशंटला कुठे करायला सांगितलेले, त्याच्या उपचाराचं स्वरूप काय असणार आहे त्याचं मार्गदर्शक ठरणार असल्याच्यामुळं अत्यंत महत्त्वाचं म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यावं.
एक मिनिट, गडबड करू नका, नाव आलेले यादी आली आहे. हे पहा, अपंग व्यक्तींना अंकुश मुळीक, निर्मला कदम यांना वॉकर देण्यात आहे. निर्मला कदम यांना वॉकर देण्यात आहे वहिनींच्या हस्ते. अंकुश मुळीक, नंतर सत्यभामा दिवेकर, दिवा कारंडे, आशाबाई नाटे नाटेकर या पाच व्यक्तींना व्यासपीठावर यायचे. प्राथमिक स्वरूपामध्ये यांना वाटप केलं जाईल.
शिबिरासाठी येणाऱ्या रुग्णांचा ओघ आता वाढत असून रजिस्ट्रेशन करणाऱ्या सर्व टीमला नम्र विनंती की त्यांनी विभागवार नोंदणी केल्याप्रमाणे पेशंटला उपचाराच्या विभागामध्ये रेफर करावं.
काय अंकुश मुळीक आणि विवाह कारंडे
या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते अपंग व्यक्तींना त्यांच्या साहित्याचे वाटप होत आहे. एखादी गोष्ट माणसाला अपंग बनवते, परंतु त्याला जर एक योग्य मेडिकल एड्स उपलब्ध करून दिले, साधी गोष्ट आहे, लंगड्या माणसाला चालण्याकरता क्रचेस उपलब्ध करून दिले तर त्याच्या चेहऱ्यावरचं स्मित हे त्याचं दुःख किती हलकं केलंय याचं प्रतीक असतं, ते आपण सर्वजण अनुभवू शकता.
हे पहा, ज्यांचे ज्यांना सायकल पाहिजे आहे त्यांची आपण या ठिकाणी नोंदणी करून घेत आहोत आणि सायकलचा कॅम्प आपण पुढच्या घेत आहोत वाटप. तुम्हाला बोलवणार तुम्हाला बोलवणार नाही, त्या दिवशी तुम्हाला सायकल द्यायची.
गाडी क्रमांक एम एच बेचाळीस, गाडी क्रमांक एम एच बेचाळीस M nine four six three कृपया ॲम्ब्युलन्स आहे, रस्त्यावरती लागलेली आहे, त्याच्यामुळे जाण्याला येण्याला ट्रॅफिकला अत्यंत अडथळा होत आहे. त्यांना नम्र विनंती की कृपया त्यांनी गाडी बाजूला घ्यावी. गाडी क्रमांक एम एच बेचाळीस M nine four six three ambulance. Shri Manoj Holkar, Shri Manoj Holkar यांनी कृपया स्टेजच्या बाजूला यावं. श्री मनोज होळकर यांनी कृपया तातडीने स्टेजच्या बाजूला यावं. कान नाक घसा तपासणीची सोय, कान नाक घसा तपासणीची सोय आपण पाच ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. गाळा क्रमांक पाच, गाळा क्रमांक दहा, गाळा क्रमांक बावीस, गाळा क्रमांक छत्तीस आणि गाळा क्रमांक पंचावन्न. तरी एकाच ठिकाणी गर्दी असलेल्या पेशंटनी या
हे पहा, बऱ्याच वेळा काही हॉस्पिटल दीनानाथ मंगेशकरची टीम जरी नसली तरी त्याच्या आधी जहांगीर हॉस्पिटल गाळा नंबर चारला आहे, विश्वराज हॉस्पिटल गाळा नंबर पाचला आहे, रुबी आहे, सह्याद्री आहे, इनलॅक्स बुधराणी आहे, ससून आहे, भारती आहे, ताराचंद हॉस्पिटल आहे, वरद विनायक आहे, सर्व हॉस्पिटल्स आहेत. जरी त्या गाळ्यामध्ये ते डॉक्टर नसतील तर ते डिपार्टमेंट इतर सर्व गाळ्यांमध्ये आहे, त्यामुळे काही काळजी करायचं कारण नाही.
डॉक्टर भाऊसाहेब गव्हाणे, प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब दरेकर, प्राध्यापक भाऊसाहेब दरेकर सर, नानासाहेब जावळे सर यांना विनंती आहे की निंबाळकर मॅडम या एकट्याच त्या ठिकाणी नोंदणी करत आहेत. M R I scan, X ray, two D echo याच्या संदर्भात बरीचशी गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. कृपा करून त्यांना एखादा हँड स्टेजच्या उजव्या बाजूला द्यावा. आपल्या विभागातील काही विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत, त्या विद्यार्थ्यांना ते लिहायला सांगावं. ॲम्ब्युलन्स हजर आहे. ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर याला स्टेजवर पाठवावं. संबंधित व्यक्तीची त्याला भेट घालून ती ॲम्ब्युलन्स त्यांना दिली जाईल.
हॅलो, या ठिकाणी पाच अपंग व्यक्तींना मान्यवरांच्या
काढण्यासाठी पंचवीस आणि सव्वीस नंबर, पंचवीस आणि सव्वीस नंबर या ठिकाणी स्त्री आणि पुरुष असे दोन्ही विभागाकरता ई सी जी तपासणीची केली आहे. गरजू रुग्णांनी आपला ई सी जी करण्यासाठी त्या विभागामध्ये संपर्क करावा.
नाही नाही, आता घरची वैतागले. याला म्हणलं सगळं काढून टाक, दान देऊन टाक, नाही आला.
बाबा, किती लोक आणल्यात तुम्ही? किती लोक आणल्यात?
आयोजन समितीतील कार्यकर्त्यांना विनंती आहे, प्रत्येक डॉक्टरांच्या स्टॉलला आपण जायचे आणि त्या ठिकाणी असणारे डॉक्टर.
पेशंट कोण आणल्यात?
मीडिया येते जरा, त्यांना जरा शूटिंग घ्यायची आहे. I B N Lokmat आणि जय महाराष्ट्र चॅनलला यायचं आहे या ठिकाणी. एक फोटो घ्यायचा फक्त आपल्याला. तर तुम्ही बसा इथं, तुम्ही बसा.
या ठिकाणी या ठिकाणी सुभाष अण्णा कुल महाविद्यालयाचे जे स्वयंसेवक या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यांना नम्र विनंती की ज्या विभागामध्ये आपली नेमणूक झालेली आहे त्या विभागामध्ये पेशंट आतमध्ये गेल्याच्या नंतर तपासून बाहेर आल्यावरती त्याला दिलेला सल्ला हा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अधिपरिचारिका यांच्या मार्गदर्शनाखाली आपण रजिस्टरमध्ये नोंदवून घ्यावा. उदाहरणार्थ त्याला मेडिसिन दिलेलं असेल तर त्याला मेडिसिन दिलेलं आहे, त्याच्या हातामध्ये केस पेपर देऊन टाका. परंतु त्याला ऑपरेशन करायला सांगितलेलं असेल तर त्या ऑपरेशनचं नाव नाव आपण त्या ठिकाणी घेऊन त्याचा फोन नंबर आपण रजिस्टर करावा.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची टीम दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची टीम या ठिकाणी पोहोचलेली असेल तर कृपया त्यांनी त्यांच्या विभागाचा ताबा घ्यावा. त्या ठिकाणी रुग्ण हे बसलेले आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासन यांना नम्र विनंती की त्यांनी कृपया त्यांच्या विभागाचा ताबा घ्यावा. या ठिकाणी तेरा नंबर गाळ्यामध्ये आपण पॅप्समियर हे गर्भाशयाच्या कॅन्सरची तपासणीची सोय गरुड हॉस्पिटल आणि लवंगारे हॉस्पिटल यांच्या माध्यमातून उपलब्ध करून घेतलेली आहे. त्या ठिकाणी गरजू रुग्णांनी तेरा नंबर याशी संपर्क करावा.